नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी ब्लूटूथबद्दल तुम्हाला सांगणार आहे. ब्लूटूथ हे एक वायरलेस कम्युनिकेशनचे एक साधन आहे, जे आपण कनेक्शन करण्यासाठी, डेटा ट्रान्सफरसाठी, संगीत किंवा कॉल्ससाठी यूज करतो. हे नाव स्वीडनच्या एका राजा हेरॉल्ड ब्लूटूथ यांच्यावरनं ठेवलेले आहे, कारण त्यांनी वेगवेगळ्या गटांना एकत्र आणण्याचे काम केले होते, अगदी ब्लूटूथप्रमाणेच. आज आपण ब्लूटूथची कार्यपद्धती, तांत्रिक पैलू आणि वेगवेगळी जी माहिती आहे ती जाणून घेणार आहोत. ब्लूटूथ म्हणजे एक शॉर्ट रेंज वायरलेस तंत्रज्ञान आहे, जे टू पॉईंट फोर गिगा हर्ट्सच्या I S M बँडच्या फ्रिक्वेन्सीवर काम करते. याचा उपयोग दोन किंवा अधिक डिव्हायसेसला कनेक्ट करण्यासाठी किंवा डेटा ट्रान्सफर करण्यासाठी यूज केला जातो. तर आपण ब्लूटूथचा इतिहास जाणून घेऊया. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली इरिक्सन कंपनीने ब्लूटूथचे तंत्रज्ञान विकसित करण्यास सुरुवात केली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली ब्लूटूथ स्पेशल इंटरेस्ट ग्रुप म्हणजेच एस I जीची स्थापना झाली, ज्यामध्ये I B M, Intel, Nokia आणि तोशिबा या कंपन्यांचा समावेश होता. दोन हजार साली पहिले ब्लूटूथ उत्पादन बाजारात आले. त्यानंतर ब्लूटूथ वन पॉईंट झिरो ते फाय पॉईंट फोर पर्यंतची तंत्रज्ञान प्रचंड प्रगतीत झाली आहे. बघूया ब्लूटूथ काम कसे करते. तर दोन डिव्हाइसला जोडण्यासाठी ब्लूटूथ हे रेडिओ फ्रिक्वेन्सीचा वापर करते. ब्लूटूथ नेटवर्कला पिकोनेट असेही म्हणतात. यात एक डिव्हाइस मास्टर तर दुसरा डिव्हाइस स्लेव्ह म्हणून काम करत असतो. तर आता मास्टर आणि स्लेव्ह काय असतं? एक मास्टर डिव्हाइस हा मुख्य कनेक्शन नियंत्रित करतो, तर दुसरा स्लेव्ह डिव्हाइस हा मास्टरच्या सूचनेचे पालन करतो. एक पिकोनेटमध्ये जास्तीत जास्त सात स्लेव्ह सक्रिय असू शकतात. पिकोनेट हा मास्टरद्वारे नियंत्रित केला जातो. एक मास्टर हा सात स्लेव्हला कनेक्ट करू शकतो. मास्टर आणि स्लेव्ह यात डेटा ट्रान्सफर करण्यासाठी सिग्नल शेड्युलिंगचा वापर केला जातो. तर ब्लूटूथ फ्रिक्वेन्सीमध्ये two point four gigahertz I S M band काय असतं? Two point four gigahertz industrial, scientific आणि मेडिकल बँडवर कार्य करते, ज्याला आपण I S M म्हणतो. हा बँड विनामूल्य आणि जागतिक स्तरावर मान्य आहे. I S M बँडमध्ये सेवन्टी नाईन चॅनल्स असतात. प्रत्येक चॅनलमध्ये वन मेगाहर्ट्झची रुंदी असते. फ्रिक्वेन्सी होपिंग तंत्रज्ञानामुळे डेटा ट्रान्सफर सुरक्षित व जलद होतो. फ्रिक्वेन्सी होपिंग तंत्रज्ञान काय असतं? फ्रिक्वेन्सी होपिंग स्प्रेड स्पेक्ट्रम म्हणजेच F H S S. Data transfer दरम्यान फ्रिक्वेन्सी ही सतत बदलत असते. प्रत्येक सेकंदाला सोळाशे वेळा ही बदलत असते. यामुळे सिग्नलमध्ये अडथळा येत नाही आणि डेटा ट्रान्सफर हा सुरक्षित राहतो. बघूया दोन डिव्हाइस एकमेकांशी कनेक्ट कसे होतात. तर सर्वात आधी बघूया डिस्कव्हरी काय असते. तर एक डिव्हाइसवर ब्लूटूथ सक्षम केल्यानंतर म्हणजेच ऑन केल्यानंतर ते इतर डिव्हाइसला शोधण्यासाठी सुरुवात करतं. मास्टर डिव्हाइस आसपासच्या स्लेव्ह डिव्हाइसला ब्रॉडकास्ट सिग्नल पाठवतो. स्लेव्ह डिव्हाइस मास्टरला आपली उपलब्धता सांगतो.
तुम्ही कधीही बघितलं असेल की एखाद्या वेळेस आपला मोबाईल दिसत नाही, म्हणजे ब्लूटूथ डिव्हाइसचं नाव येत नाही, तर तेव्हा आपण डिस्कवरी ऑन करतो तेव्हा जाऊन आपल्याला ते ब्लूटूथचं नाव दिसतं. म्हणजे जिथे ज्या डिव्हाइसला आपण डिस्कवरी ऑन करतो तो डिव्हाइस आपला स्लेव्ह डिव्हाइस असतो. पेअरिंग, तर पेअरिंग करण्यासाठी आपण पिनकोडचा वापर करतो. एकदा कोड जोडला की तो डिव्हाइस विश्वसनीय आहे असे मानले जाते. पेअरिंग केल्यानंतर दोन डिव्हाइसचे कनेक्शन कंप्लीट होते. त्यानंतर एकदाचे कनेक्शन झाले की कनेक्शन झाल्यावर डेटा ट्रान्सफर करण्यासाठी चॅनलची तयारी केली जाते. प्रत्येक चॅनलमध्ये डेटा पॅकेट्स पाठवले जातात. डेटा पॅकेट्स म्हणजेच डेटाचे छोटे छोटे बंच. त्यानंतर चालू होते डेटा ट्रान्सफरची प्रक्रिया. ब्लूटूथ डेटा पॅकेट्स तयार करतो आणि पाठवतो. प्रत्येक पॅकेटमध्ये एक ते पाच स्लॉट्स असतात. प्रत्येक स्लॉटची कालावधी ही सहाशे पंचवीस मायक्रोसेकंड्स असते. डेटा ट्रान्सफरचा वेग एक एम बी पी एस ते तीन एम बी पी एस पर्यंत जाऊ शकतो. आधुनिक व्हर्जन्समध्ये तो अधिकही असू शकतो. बी एल ई म्हणजेच Bluetooth लो एनर्जी डेटा ट्रान्सफरसाठी कमी ऊर्जा वापरतो, जो I O T डिव्हाइसमध्ये खूप उपयुक्त असतो, कारण I O T डिव्हाइस हे कमी एनर्जीवर चालण्यासाठी बनवलेले असतात. आता बघूया ब्लूटूथचे व्हर्जन्स. Bluetooth one point zero ही प्राथमिक आवृत्ती होती, सर्वात आधीचं व्हर्जन होतं. त्यामध्ये सातशे वीस के बी पी एस पर्यंतचा स्पीड मिळत होता. ब्लूटूथ टू पॉईंट झिरो यामध्ये ई डी आर म्हणजेच इन्हॅन्स डेटा रेट हे इम्प्लिमेंट केलं गेलं होतं, ज्यामुळे तीन एम बी पी एसचा स्पीड मिळत होता. नंतर ब्लूटूथ थ्री पॉईंट झिरो हे हाय स्पीड ट्रान्सफरसाठी बनवलेलं होतं. Bluetooth four point zero low energy support म्हणजेच कमी एनर्जीमध्ये जास्त गोष्टी करण्यासाठी बनवलेला होता, जो की I O T डिव्हाइसला उपयुक्त होता. ब्लूटूथ फाय पॉईंट झिरो याची रेंज खूप मोठी होती, कमीत कमी दोनशे मीटरपर्यंतची याची रेंज होती आणि जास्त डेटाचा स्पीड होता. आता बघूया ब्लूटूथ आणि वायफायमध्ये काय फरक आहे. ब्लूटूथ याची रेंज ही दहा ते दोनशे मीटरपर्यंतची असू शकते. कमी ऊर्जेचा वापर करतो, जास्तीत जास्त तीन एम बी पी एस किंवा चार एम बी पी एस पर्यंतचा स्पीड देतो. सध्या डिव्हाइस जोडण्यासाठी उपयुक्त आहे, जसे की हेडफोन्स, कीबोर्ड्स. वायफायमध्ये जास्तीत जास्त तीनशे मीटरपर्यंतची रेंज देऊ शकतो. नंतर ऊर्जा वापर जास्त असतो, एक जी बीपर्यंतचा स्पीड असतो, मोठ्या प्रमाणात डेटा ट्रान्सफरसाठी उपयुक्त होतो. मग आपण आजही ब्लूटूथ का वापरतो जर आपल्याकडे वायफाय आहे तर? कारण लो एनर्जी हे ब्लूटूथचं एक वैशिष्ट्य आहे, ज्याला आपण बी एल ई सुद्धा म्हणतो आणि हे I O T डिव्हायसेससाठी खूप इम्पॉर्टंट आहे. जसं की आपण ते इयरफोन्समध्ये यूज करतो. इयरफोन्समध्ये बॅटरी ही लहान असते, त्यामुळे तिथे एनर्जीचा वापर कमी केला पाहिजे अशी रिक्वायरमेंट असते. त्यामुळे ब्लूटूथ हे खूप इम्पॉर्टंट ठरते. त्याची कमी किंमत असते. वायफायच्या हार्डवेअरपेक्षा ब्लूटूथचं हार्डवेअर हे कमी किमतीत मिळतं.
सोपी आणि जलद प्रक्रिया असते. जलद आणि सहज कनेक्शन ही ब्लूटूथसाठी लोकप्रिय फॅक्टर्स ठरलेले आहेत. पोर्टेबिलिटी, छोट्या डिव्हायसेससाठी ब्लूटूथ हे आदर्श आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये आम्हाला सांगा तुमचे सजेशन्स की आम्ही कोणते कोणते व्हिडिओ आणले पाहिजे पुढे जाऊन, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच व्हिडिओ आम्ही आणत राहणार.